विषय आपल्याला आज पाहायचा आहे. बघा, परमेश्वराने सांगितलेला शब्बात व लोक पाळत असलेला शब्बात यात फरक आहे. तो फरक नसावा तर आपण सर्वांनी परमेश्वराचे ऐकावे म्हणून हा व्हिडिओ आहे. संपूर्ण व्हिडिओ पहा, देव आपणास आशीर्वादित करीन. आणि म्हणून आज आपल्याला हा व्हिडिओ अगदी काळजीपूर्वक बघायचा आहे. बघा, यहुदी कॅलेंडर ख्रिस्तपूर्व बारा महिने कसे होते ते पहा. प्रभू येशू ख्रिस्ताच्या अगोदर हे जे बारा महिने होते यांचे ते ते कसे होते बघा. अबीब महिना तीस दिवसाचा, प्रत्येक महिना त्यांचा तीस दिवसाचा असायचा. अबीब, जीव, सिवान, तामूज, आब, अलूल, तिसरी, बुल, किसलेव, तेबेत, शबात आणि बारावा महिना हा त्यांचा आधार महिना असा होता. अशा प्रकारे त्यांचे ते महिने होते. बघा, प्रत्येक महिना हा तीस दिवसाचा आणि एक तारीख कधी असायची तर एक तारीख अमावस्या झाल्यानंतर. आता त्याचं वचन एक वाचून दाखवतो बघा. अकराव्या वर्षी महिन्याच्या प्रतिपदेस, हेच केलं तर सव्वीसावा अध्यायाचं एक पहिल्या वचनामध्ये म्हटलेलं आहे बघा, अकराव्या वर्षी महिन्याच्या प्रति प्रतिपदा म्हणजे एक तारीख होय, म्हणजे अमावस्या झाल्यावर पहिला दिवस. त्यांच्या प्रत्येक महिन्याच्या अंकाची रचना पाहू. आता हा एक महिना बघू आपण, अबीब महिना, तर असे एक ते तीस पर्यंत हे अंक येतं. परंतु हे कसे बघा, सहा दिवस झाला का शब्बात असतो, तो येतो सात तारखेला. त्याच्यानंतर पुढं सहा दिवस झाले का शब्बात, परंतु त्यावेळेस शब्बात नसायचा तर तो तयारीचा दिवस असायचा म्हणजे चौदा तारखेला. त्याच्यानंतर पौर्णिमा असायची, त्याच्यानंतर बावीसला शब्बात आहे, त्याच्यानंतर तीसला शब्बात आहे. म्हणजे चौदा आणि एकोणतीस हे तयारीचे दिवस असायचे आणि शब्बात दिवस त्यांचा सात, पंधरा, बावीस आणि तीस. बघा, शब्बाताचे दिवस सात तारीख, पंधरा तारीख, बावीस तारीख व तीस तारीख असे परमेश्वराच्या म्हणण्याप्रमाणे शब्बात असायचे त्यांचे. परंतु हे परमेश्वराचं म्हणणं आहे असं, परंतु आता आपण जर पाहिलं तर मग ख्रिश्चन लोक शब्बात कोणतं पाळतात तर रविवार हा शब्बात दिवस आहे असं सर्व जगामध्ये ख्रिश्चन लोक पाळत चाललेले आहेत बघा. आणि जे आपण पाहतो जे ख्रिश्चन लोक रविवारचं आणि यहुदी लोक जर पाहिलं आपण इस्रायलामध्ये तर त्यांचा शब्बात दिवस कोणता आहे तर त्यांचा शब्बात दिवस आहे शनिवार. शनिवारी ते शब्बात दिवस म्हणून पाळतात, त्या दिवशी त्यांना सुट्टी असते. आणि हे बायबलच्या किंवा त्यांच्या याच्यामध्ये जे लिहिले त्याप्रमाणे हे शनिवार हा शब्बात दिवस पाळतात आणि हे सर्वांना मान्य आहे आणि त्याप्रमाणे हे करू करीत राहिलेले आहेत बघा. त्याचप्रमाणे जर अरब जगतामध्ये जर आपण पाहिलं, अरब लोकांमध्ये म्हणजे सर्व जगातले मुसलमान लोक जे आहेत तो शब्बात कधी पाळतात, तर त्यांचा शब्बात आहे शुक्रवार. शुक्रवार हा त्यांचा शब्बात दिवस आहे आणि या दिवशी त्यांना सुट्टी असते. त्यांनी तसं ते करून घेतलेलं आहे बघा. ह्या जे वेगवेगळे शब्बाताचे वार हे पाडलेले आहेत आणि त्याप्रमाणे हे सर्व वेगवेगळे तीन ग्रुपचे लोक शब्बात पाळतात बघा. परमेश्वराने सांगितलेला शब्बात त्यांनी कोणतं का महिन्याच्या सात तारखेला, महिन्याच्या पंधरा तारखेला, महिन्याच्या बावीस तारखेला व महिन्याच्या तीस तारखेला शब्बात असायला पाहिजे. पण ख्रिश्चन लोकांचा रविवार आहे, यहुद्यांचा शनिवार आहे आणि अरब लोक म्हणजे मुसलमान लोकांचा शुक्रवार हा शब्बात दिवस म्हणून पाळतात. तर अशा प्रकारे आपण जर पाहिलं तर हे त्यांचे शब्बाताचे दिवस आहेत बघा. आणि हे एक तुम्हाला मी उदाहरण दाखवतो का बघा, यहुदी कॅलेंडर. आणि हे यहुदी कॅलेंडरचं जर आपण पाहिलं यहुदी कॅलेंडरमध्ये तर आज तीस आणि एकोणतीसचा त्यांचा तो महिना असतो. म्हणजे काही महिन्याला तीस आणि काहींना एकोणतीस दिवस असतात त्या महिन्याचे. तर जे लालमध्ये केले ते तीस दिवसाचा महिना आहे आणि जे हिरव्यामध्ये जे केलेले आहे ते एकोणतीस दिवसाचा महिना असं ते दाखवतात बघा. तर म्हणजे याच्यात जर पाहिलं तर सहा महिने तीस दिवस आणि सहा एकोणतीस. तर बघा यहुदी कॅलेंडरमध्ये तीस व एकोणतीस दिवस का आले, तर बघा एक ते सहा महिन्यापर्यंत आपण जर पाहिलं तर तीस दिवसाचा त्यांचा महिना आहे. आणि अबीब महिना जर पाहिला आपण, अबीब अबीबपासून सात ते बारा, तर हे सहा महिने जे आहेत ते एकोणतीसचे दाखवलेले आहे बघा. एकोणतीस एकोणतीसचे असं ते दिवसाचा महिना आहे. म्हणजे सहा महिने तीसचे, सहा महिने एकोणतीस असं एकंदरीत त्यांचं आहे बघा. मग त्या हिशोबाने जर आपण पाहिलं तर सहा महिने तीस दिवसाचे व सहा महिने एकोणतीस दिवसाचे आहेत. तर तीस गुणिले सहा जर केलं तर एकशे ऐंशी येतं आणि एकोणतीस गुणिले सहा केलं तर एकशे चौऱ्याहत्तर येतं बघा. मग एका वर्षाचे तीनशे चोपन्न दिवस होतात, ही कालगणना चुकीची आहे. कारण बायबलची जी कालगणना आहे तर प्रत्येक महिना हा तीस दिवसाचा, त्याप्रमाणे बारा महिन्याचे तीनशे साठ दिवस होतात. मग महिन्याचा क्रम बायबल प्रमाणे पाहू आपण, कारण त्यांनी जो सांगितलं तो थोडासा मला चुकीचा वाटतोय बघा. परंतु बायबल प्रमाणे हे मी प्रत्येक महिन्याचे वचनं दिलेले आहे बघा. पहिला अबीब, जीव, सिवान, तामोज, आब, अलूल, तिसरी बोल, किसलेव, तेबेत, शाबात आणि आधार. आधार हा बारावा महिना. तर हे यज्राचा सहावा अध्यायाचा पंधरावा वचनामध्ये म्हटलेलं आहे आधार हा बारावा महिना आहे आणि अबीब हा त्यांचा पहिला महिना आहे. तर बघा, बायबलच्या नियमांनी भविष्यवाण्या सांगितल्या आहेत बायबलच्या. तर एक ते बारा या महिन्याचा क्रम असा व्हावा. शब्बाथ दिवसाच्या तारखा बघा सात, पंधरा, बावीस, तीस असाव्यात. एका वर्षाचे दिवस हे तीनशे साठ असावेत. नवीन वर्ष अबीब महिन्याच्या एक तारखेला असावे. सूर्य दिसेल तेव्हा दिवस म्हणा व चंद्र दिसेल तेव्हा रात्र म्हणा. असं जर केलं तर ह्या बायबलच्या भविष्यवाण्या आपल्याला समजतील. बघा, माझे म्हणणे तर असे आहे, तुम्ही रविवार, शनिवार व शुक्रवार शब्बाथ म्हणून पाळता तर चांगले काम करीता, चांगलं काम आहे ते तुम्ही पाळता. पण तुम्ही जर म्हणत असाल की बायबलमध्ये हा दिवस पाळावा म्हणून सांगितले आहे, म्हणजे रविवार शब्बाथ आहे, शनिवार शब्बाथ आहे, शुक्रवार शब्बाथ आहे, असं जर असेल तुमचं, असं जर म्हणत असाल तर तो आम्ही पाळत आहोत बायबलच्या म्हणण्याबद्दल, तर तुमचं हे म्हणणं चुकीचं आहे, कारण बायबल तसं सांगत नाही आहे.